श्रीगोंदा पोलिसांना गुप्त खबऱ्याच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने कारवाई करत वेगवेगळ्या ठिकाणाहून 3 आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून 3 तलवारी हस्तगत केल्यात. गुप्त खबऱ्याकडून माहिती मिळाल्यानंतर श्रीगोंदा शहरातील होळी गल्ली येथे छापा टाकून सुखदेव पुनाराम चौधरी या परप्रांतीय तरुणाला तलवारीसह ताब्यात घेतले. तर मढे वडगाव येथील योगेश लक्ष्मण चाकणे या इसमाकडे तलवार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक बाजीराव पवार आणि निलेश कांबळे यांना मिळताच त्यांनी सापळा रचून आरोपींना जेरबंद केले. त्याचप्रमाणे गणपतीमळा या ठिकाणी सुनील ज्ञानदेव रोही या इसमाकडे देखील तलवार असल्याची माहिती त्यानुसार त्यांनी पोलीस उपनिरीक्षक महावीर जाधव यांना याबाबत माहिती दिली. त्या अनुषंगाने जाधव यांनी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास गणपतीमळा येथे जाऊन आरोपी सुनील ज्ञानदेव रोही याला चौकशीसाठी ताब्यात घेतले असता त्याने घरातील फरशीखाली तलवार लपवून ठेवल्याची कबुली दिली. त्यानुसार पोलिसांनी कारवाई करून तलवार ताब्यात घेत त्याच्यावर आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महावीर जाधव हे करत आहेत.
उपनिरीक्षक महावीर जाधव, श्रीगोंदा पोलीस स्टेशन. दिनांक 20/5/2018, 21/5/2018 ह्या 2 दिवसामध्ये श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण 3 तलवार जप्त करण्यात आहे. 3 आरोपी अटक करण्यात आहे. 20/5/2018 रोजी श्रीगोंदा शहरामध्ये कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान सुखदेव पुनाराम चौधरी, वय 34 वर्ष, राहणार होळगल्ली, श्रीगोंदा याच्या घरी तलवार असल्याबाबतची गुप्त माहिती मिळाल्यावरून मी व माझ्यासोबतचा डिटेक्शनचा स्टाफसह त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरामध्ये एक लोखंडी तलवार मिळून आल्याने त्याचा जागीच पंचनामा करून 2 पंचनामा जप्त करण्यात आले. त्याच्यानंतर दिनांक 20/5/2018 रोजी अशाच प्रकारची आरोपी नामे योगेश लक्ष्मण चाकणे, वय 35 वर्ष, राहणार मळे वडगाव याच्याकडे सुद्धा तलवार असल्याबाबतची माहिती मिळाल्यावरून मी माझ्यासोबतचा स्टाफ असे जाऊन चाकणे यांच्या घरी झडती घेतली असता त्याच्या घरीसुद्धा एक तलवार मिळून आली आहे. त्याच्यानंतर दिनांक 21/5/2017 रोजी 21/5/2017 रोजी सुनील ज्ञानदेव रोही, वय 23 वर्ष, राहणार गणपती मळा, श्रीगोंदा याच्या घरीसुद्धा गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाल्याने मी माझ्यासोबतच्या स्टाफने त्याच्या घरी झडती घेतली असता त्याच्या घरामध्ये फरशीच्या खाली पुरून ठेवलेली एक लोखंडी धारदार तलवार मिळून आल्याने पंचनामा करून सदर आरोपीस अटक केली आहे. तिन्ही आरोपींना माननीय न्यायालयात हजर केले आहे. योग्य तो तपास करीत आहोत.
तर पोलिसांनी ही धडक कारवाई अशीच चालू ठेवून गुन्हेगारांवर वचक ठेवावा अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. प्रतिनिधी गणेश गाडेकर, My news, Shrigonda.